बरं झालं, काय विषय नाही. हम्म. सोंड बिंड व्यवस्थित दाखव. काम करू राहिले. घे खाली, खाली घे. घे घे तिकडे घे. त्याला दाखव. ते रावल्या रावल्या दुकान नको दाखव, फक्त मी इथं बसतो.
काल आहे ना निफाड तालुक्यातील बोकड बोकडदरे हा रस्ता आणि तो जातो घोटीपर्यंत एकशे दहा किलोमीटरचा रस्ता. किंमत आहे एक हजार शंभर कोटी रुपये, म्हणजे प्रति किलोमीटर दहा कोटी रुपये खर्च आहे. आता आमची छोटीशी मागणी होती बरं का, या नळ्या टाकून देणं. यांनी या नळ्या टाकाव्या, या नाही अजून नळ्या आहे, अजून नळ्या आम्ही यांच्याकडे मागितल्या आहे. त्या मागणीसाठी ना आम्ही गेलो होतो, त्यांनी ते पं पंचाळे ते त्यांनी तंबू ठोकले, त्या ठिकाणी आम्ही गेलो होतो आणि काल आंदोलन केलं, छोटे खाणी आंदोलन केलं आणि त्याचा इम्पॅक्ट इम्पॅक्ट म्हणून हे काम सुरू झालेलं आहे आत्ता. आता आंदोलन करता, लाईव्ह करता, व्हिडिओ काढता होतं काय, हा प्रश्न जनतेचा राहतो. तुम्ही व्हिडिओ काढताना, तुम्ही लाईव्ह करताना याचा काही परिणाम नाही होत असं जनतेचं म्हणणं आहे. पण आता लाईव्ह केल्यानंतर आम्हाला परत दाखवून द्यायला सुद्धा आहे ना वेळ नसतो आणि तिथं आम्ही जात नाही. पण आमचे दक्ष मित्र ते म्हणे आता काम सुरू झालेलं आहे, येऊन जा. तर आम्ही आलेलो आहे आता आणि हे काम सुरू झालेलं आहे. एवढंच सांगल, ही लोकशाही आहे, ही लोकशाही राष्ट्र आहे आणि याच्यामध्ये ना जनतेने बोललं पाहिजे. काय समस्या आहे ना, काय त्रास होतोय ना, या संदर्भात जर बोललं ना तर शंभर टक्के रिझल्ट हा मिळतो आणि जनतेची ताकद आहे. एक मत देण्याचा अधिकार पंतप्रधानाला आहे, मोदींना आहे. एक एक मत देण्याचा अधिकार मला आहे. पंतप्रधान झाले म्हणून काय त्यांना शंभर मताचा अधिकार नाहीये. कोण आहे?
बोल ना, बोल बोल ना.
अरे इम्पॅ इम्पॅक्ट दाखवतोय, काही बोलत नाही.
बाई आहे.
हा तात्या बोला ना. अं, त्या संदर्भात नाही काही बोलले. हा लगेच बाई इथं गाड्या पण अडवणार आहे आपलं जर काम पूर्ण नाही झालं तर. हम्म. मग यावंच लागेल तुम्हाला. क्या किती गा किती नळ्या पाहिजे अजून? कोण इथं आत्ता कोण आलेलं आहे यांचं?
त्यांचा नाही विषय रे, ते फक्त जेसीबीचं त्यांचं तेवढं कंपनीचे राहतं, फक्त त्यांनी जेसीबीचं नळ्या टाकणं आहे.
हा पण साहेबांनी को कोणाला पाठवलं इथं आत्ता?
त्यांना फक्त नळ्या टाकायला लावल्या आहे.
हा ठीक आहे, नाळ्या नाळ्यांचं मागून घेतो दादा, काय विषय नाही. ये येऊन जा तुम्ही.
बैल बोलून गावात, बैल बोलून, बैल बोलून गावात
हा हा ते त्यांना बोलवलं. हे बघा अजून आम्हाला आहे ना किती नाळ्या लागताय रे? चार का?
लागले येऊन तुम्ही चांगले.
हा आम्हाला आहे ना ड्रेन, तुम्ही एवढा महागडा रस्ता केलाय ना तर पाण्याची समस्या नको आम्हाला, आम्हाला पूर्ण नाळ्या टाकून पाहिजे. आणि या रस्त्याचा नंतर नंतर विषय घेतो बरं का. त्या रस्त्याला पडलाय, खड्डे पडले, त्याला चिरा पडलाय, आत्ताच पडलाय, काम चालूच आहे, अजून काम पूर्ण झालेलं नाहीये.
इकडे ते गटर दाखव.
तर आता पाणी कसं साचतं तुम्हाला दाखवतो, चला. बंद नाही पडत आहे ना.
हम्म.
आईला हळूहळू ये. हे पा हे पाणी दाखव. यांनी रस्त्याचे काम केले तर ड्रेनेज लाईन आणि जे पाणी असतं ते वा वा वाहून जाण्यासाठी यांनी काहीतरी केलेलं सोयी सुविधा केल्या पाहिजे, याच्यासाठी कालचं आंदोलन होतं. आणि त्या कालच्या आंदोलनाचा आहे ना इम्पॅक्ट झालेला आहे, काम लगेच सुरू झालेलं आहे. पण आता मी तुम्हाला पाणी दाखवतोय, सगळं पाणी याच्या साईडला आहे ना घरांच्या वस्त्या पण आहे, त्याच्यामध्ये डासांची पैदास होऊ राहिली आणि डास चावू राहिले. आता आम्ही सांगितलं डेंग्यू चावतोय, तर म्हणे डेंग्यू आहे ना स्वच्छ पाण्यामध्ये, हे स्वच्छच पाणी, हे काय खराब पाणी नाहीये, हे पाणी जे आहे ना हे पण स्वच्छच आहे. आणि ते डास कोणते मलेरियाचे का डेंग्यूचे आम्ही चेक केलेले नाही. आमचे पोरं पडताय आजारी, त्याच्यामुळे केलंय आम्ही आंदोलन.
ॲडमिट आहे, ॲडमिट आहे पुढं.
आणि लाखांनी खर्च होऊ राहिला बरं का, हॉस्पिटल चोळायला बसले ते जनतेला. तुम्ही इकडे गाणे काम करून ठेवायचे, आम्हाला त्रास होणार, आम्ही हॉस्पिटलला ॲडमिट व्हायचो. आता रवी या साईडनी आता यांनी तर आता आंदोलन झालं म्हटल्यानंतर यांनी लगेच आले नाही बरं का, सकाळी आलेलं नाहीये. आम्ही ज्यावेळेस यांचे कोण चौधरी सर आहे प्रोजेक्ट मॅनेजर, यांना ज्यावेळेस फोन केला, त्यांना ज्यावेळेस म्हटलं तुम्ही कधी काम करणार नाही तर आम्हाला तुमच्या या चाललेल्या गाड्या आहेत त्या अडवायला, तर त्यांनी लगेच मशीन पाठवलं. हे म्हणजे नाक दाबल्याशिवाय ना तोंड उघडत नाही ना, ही या व्यवस्थेची ना ही चाललेली ना अशी कार्यपद्धती. आणि कार्यपद्धती ना सामान्य माणसाच्या जीवारी लागलेली आहे. काही काही विषय नाही यांचा, काही फायदा पण नाही जनतेला यांच्या कामाचा. कामं पण गचाळ, यांची विचारसरणी गचाळ, सगळ्याच ग गोष्टीत गचाळी आहे. आणि गचाळीपणामुळे हे असा डोस असतो. दाखव, थांब थांब थांब, पुढं नको जाऊ, ते पाय जाईल मध्ये. आता तुम्हाला सांगतो, यांनी हे काम जर व्यवस्थित केलं असतं ना, अकराशे कोटी घेतले ना तुम्ही, एक हजार शंभर कोटी घेतले ना, काम व्यवस्थित करा ना, आम्ही नाही ना बोलणार, आम्ही नाही ना ओरडणार, पण तुमची ती मानसिकताच नाही. आता रस्त्यावर ये. हा ना, सगळं दाखवून देऊ, काही नाही. हा रस्ता पण
रस्ता मध्ये राहतो.
हे बघ रे, हे पाणी दाखव.
एवढं एवढं पाणी साचलेलं आहे आणि जे आजूबाजूला राहता ना ते लहान आहे, आजूबाजूला वस्ती, या पाण्याच्या आजूबाजूला इथं लोक राहतात आतमध्ये, त्यांना प्रचंड डासांचा सामना करावा लागतोय.
दहा फूट पाणी आहे तिथं.
दुर्गंधी पसरलेली आहे आणि आम्हाला विचारलं जातंय डेंग्यूची ल साथ पसरली तर म्हणे की स्वच्छ पाण्यामध्ये डेंग्यू होतात. आता ते डास आम्ही चेक नाही करायला गेलो, ते मलेरियाचे डास आहे का डेंग्यूचे डास आहे का अजून कुठले डास आहे ते आम्ही चेक करत नाही बसत आहे. पण तुम्ही कामच करा. हा एवढा मोला मागडा रस्ता बनवलेला आहे ना, तर त्या साईडनी ना तुम्ही गटर खांदायला पाहिजे होत्या, त्याच्यात नळ्या टाकायला पाहिजे होत्या आणि पूर्ण पाण्याची विल्हेवाट ही लावायला पाहिजे होती. पावसामध्ये ये नळ्या खंदून ठेवल्या का आधीच होत्या या नळ्या?
पहिले पीडब्ल्यू मटेरियल बाहेर आणण्यापेक्षा इथलंच मटेरियल उचलून रस्त्याला वापरलं.
हा का? हे बघा, पी पी डब्ल्यू डीनी ना आता आलेल्या माहितीनुसार हा राज्य शासनाचा हा रस्ता आहे.
पहिलं पहिलं काम ज्यावेळेस झालं.
हा, आणि हेच मटेरियल उचलून आता या नाल्या खांदल्या ना, ह्या हे हे मटेरियल उचलून रस्त्यासाठी वापरलं आहे. म्हणजे त्यांनी एकदम स्वस्तात काम केलेलं आहे. स्वस्तामध्ये काम करून नाही हे मटेरियल इकडे उचलून रस्त्यासाठी रस्त्यासाठी वापरलेलं आहे.
आणि इथं पण हे पण आता तसंच करू राहिले पुढं.
आणि एकदम चुकीचं का चुकीच्या पद्धतीचं काम चाललंय. या रस्त्याबद्दल आम्ही नाराज आहे बरं का. कालच बसून आम्ही ओरडत होतो. तो रस्ता या रस्त्याचं काम आज तागायत सुरू आहे बरं का, अजून काम पूर्ण झालेलं नाहीये. तरी या रस्त्याला खड्डे पण दाखवल मी तुम्हाला, बॅगा पण दाखवल.
पुढे हे काय इथं
काय क्रॅक आहे ना रवी, नीट क्रॅक दाखव. रस्त्याचे क्रॅक पाहून घ्या, हे क्रॅक गेलेले आत्ताच गेलाय क्रॅक रस्त्याला. हे
नाही नाही पुढे जाऊ. पुढे बघ,
आता आहे ना प्रश्न विचारायला यांना कोणी राहिलेलं नाहीये, या गोष्टी कोणी विचारत नाही यांना. याच्यामध्ये असतात मंत्री, याच्यामध्ये असतात आमदार, याच्यामध्ये असतात खासदार, आपण निवडून दिलेले, यांनी आवाज उठवायचा राहतो. पण आपण म्हणतो ना, बुजगावण्याची बुजगावण्यानीच जर पाखरांशी दोस्ती केली तर ते पीक काय राहणार? पीक राहू शकत नाही, शेत पण आहे ना, शेताचं संरक्षण होऊ शकत नाही.
पुढं खूप मोठे मोठे पॅक आहे असतात पुढे जा.
क्रॅक कालच दाखवले.
हे काय
काल आहे ना आम्ही पूर्ण रस्त्याचं आहे ना इन्स्पेक्शन केलं, रस्त्याचे खड्डे पण दाखवले तुम्हाला, रस्त्याचे क्रॅक पण दाखवले. आणि तुम्ही पुढं धारणगावपर्यंत जासाल आणि इकडं सोमठाण्यापर्यंत जासाल ना, आतमध्ये ना सगळा रस्ता खचलाय, आत्ताच खचलाय, काम अजून चालू आहे. आणि या सगळ्या गोष्टींचा आम्ही हळूहळू करणार. आता आम्ही आता फक्त नळ्या दा नळ्या टाकून घेतो या.
Seven seven eight three nine ठीक है.
आणि ना बरं का, ह्या ज्या मोठ्या मोठ्या पोस्टवर यांनी भरून ठेवले ना तिकडं, ते हिंदी भाषिक भरून ठेवले, ते एवढे उर्मट आणि उद्धट आहे ना. तुम्ही ना अ, दुसऱ्या राज्यातून येता, इथं काम करता, रोष नाही आमचा. तुम्ही या इथं काम करा, आमच्याशी नम्रतेने वागा ना, सौजन्याने वागा ना. तिथं जाऊन आम्हाला म्हणता या तुम्ही फोन लावा अन पाचवा चक्कर आहे त्यांच्याकडे बरं का जाण्याचा, पाचवा चक्कर आहे. त्यांना व्यवस्थित मराठी बोलता येत नाही, आम्हाला हिंदी बोलता येत नाही.
शंभरच्या वर कॉल झालेली.
म्हणजे संभाषणाचं आहे ना आमच्या ते ना संभाषणाचाच अंतर आहे आणि ते असताना ते आमच्याशी व्यवस्थित नाही बोलले ना, मग पारा चढून जातो.
नेट नेट कमी झालं. मोबाईल काढ ना खिशातला, नेट कमी झालं.
आम्ही आई मराठी भाषिक, ते हिंदी भाषिक, त्यांनी हिंदी बोलावं, आम्ही मराठी बोलावं, पण आमचं म्हणणं काय ते त्यांनी त्यांनी समजून घ्यावं.
माझा माझा मोबाईल
ते समजून न घेता त्यांची उघरापागरी जर सुरू झाली तर मग उद्रेक होतो. कमी बंद पडलं का ते? बंद पडलं.
चालू चालू.
हा, मला दाखव. चालू आहे, चालू आहे ना, काय विषय नाही. काय सर गंगेच बाजार
बोलायचं बोलायचं.
करप्शन. काय संबंध नाही. चला आता थोड्याच वेळात आहे ना आम्ही परत आहे ना याचं घेऊच. आता हे पूर्ण झाल्यावर ते पण दाखवून देतो आम्ही, काही विषय नाही आहे. करा बंद करा.